Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आज आमच्या गावातील अखंड हरिनाम सप्ताह जो बसलेला होता त्याचे काल्याचे कीर्तन आहे, इथे चालू आहे.
काय म्हणता? तू माझा स्वामी, मी तुझा रंग, पाहता दिसे वेगळी मी तू पण जाऊ रे दुरी एकटी होय.
तर अशा प्रकारे इथं कीर्तन चालू आहे काल्याचे आणि खूप सारे इथं बाया माणसं ऐकण्यासाठी बसलेले आहेत. आणि आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे म्हणजे गावच्या जवळपासचे सर्व दिंड्या इथे येतात आणि अशा प्रकारे इथं कीर्तन केलं जाते. आमच्या गावातील हा जो काला आहे हा मोठा असतो. इथून दुरून दुरून लोक येतात, आजूबाजूचे किंवा दूरच्या ठिकाणचे सुद्धा बाया माणसं येतात काल्याचे जे कीर्तन आहे ते ऐकण्यासाठी आणि महाप्रसाद घेण्यासाठी इथे येतात. तर इकडे चालू आहे महाप्रसादाची तयारी चालू आहे, कारण स्वयंपाक करायचा म्हटलं तर इकडे पहाटेपासूनच स्वयंपाक करायला लागलेले आहेत हे माणसं. तुम्ही बघू शकता मोठमोठ्या गंजेमध्ये कणिक भिजवली आहे आणि काही जण पोळ्या लाटत आहे आणि त्या गरम पोळ्या असल्यामुळे त्यांनी चांगल्या पोत्यावर असे ठेवलेल्या आहेत, कारण त्या एकमेकांना चिटकू नये म्हणून. तुम्ही बघू शकता किती मोठमोठे तावे ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर पोळ्या भाजत आहेत ते माणसं. एक साईडनं पोळ्या चालू आहेत आणि दुसऱ्या साईडनं भाज्या करणं चालू आहे. तर तुम्हाला दाखवते मी भाज्या किती मोठमोठ्या गंजेमध्ये त्यांनी भाज्या केलेल्या आहेत. तिथे आपल्याला दिसू शकता 5-6 गंज ठेवले आहे आणि तिथे डाळ भाजी करत आहेत हे. तर बघा इकडे डाळ भाजी तयार आहे आणि हे बाकीचे सर्व माणसं जे आहेत ते मिळून करत आहेत. तर याच दिवशी आमच्या गावामध्ये छोटीशी अशी यात्रा भरते, मंदिराच्या बाजूलाच भरते. तर तुम्ही इथं बघू शकता इशू माझी भाची ते पाळण्यात बसलेले आहेत.
इथं यात्रेमध्ये सर्व मुलं मजा करत आहेत, कारण आमच्या गावामध्ये असं असते, दिवाळीला मुले कमी येतात, सप्ताह असला तर सप्त्याला सर्व पाहुणे येतात, त्याच्यामुळे मग खूप गर्दी राहते. छोटीशी यात्रा राहते, तुम्ही बघू शकता खेळणे वगैरे आहेत, सर्व दुकानं आहेत, तरीसुद्धा गर्दी किती आहे, कारण हे गावातले सर्व पब्लिक आहे, पाहुणे वगैरे आलेले आहेत काही गावातले. तर इकडे
इकडे पहा किती दुकान लागलेले आहेत आणि
हो ना, हे ईशून नमन कुठं गेले दिसून नाही राहिले.
दुकानं पहा किती लागलेले, मोठमोठे दुकान लागलेले. आणि इकडे पहा खेळणे गिळणे ते आणि जम्पिंग जंपांगी आहे इकडे.
खेळण्याचे आहे. ईशून नमन तर त्याच्यातच उड्या मारून राहिले. <laughs>
<laughs> हो ना.
पूर्ण स्टॉल लागलेला आहे, दुकान आहे, मेकअपचं सामान, आपलं खेळणे वगैरे आहेत, गाडी. इकडे जिलेबी आहे गरमागरम.
अलग अलग प्रकारचे दुकान लागलेले आहेत.
<laughs> हे भजे आहेत की जिलेबी आहे?
हे चायनीज आहे, चायनीज.
हे नूडल्स.
नूडल्स आहेत आणि इथं नूडल्स असून भजे आहेत.
हा काय. हा, एक साईडला तुम्हाला भजे, इकडे गरमागरम भजे काढणं चालू आहेत आणि इथे हे नूडल्स आणि मंचुरियन आहे आणि भजी आहेत.
हा, मंचुरियन आहेत. हा हा, मंचुरियन पण आहेत.
हा, तर इकडे आतमध्ये काला असून इकडे लागे हेही खातात चालू चालू आहे.
काल्याला टाईम आहे ना अजून.
आणि इकडे पाच मेकअपचं सामान आहे, तोरड्या वगैरे किती छान तोरड्या आहेत पाय ना,
हे सकाळचं आहे. हा, दुकान मस्त लागले ना छान छान.
तोरड्याचे लागलेले आहे.
हा
इकडे खेळणे, बॉल, फुगे, म्हणजे सर्वच सामान आहे ना इथं.
हा हा हा.
आईस्क्रीम सुद्धा एवढ्या थंडीत आईस्क्रीम, सर्वजण <laughs>
मावा कुल्फी आईस्क्रीम आहे ना ते.
आईस्क्रीम खाऊन राहिले एवढ्या थंडीत.
हा, मजा घेतात जत्रेची, यात्रेची मजा घेतात.
फोटो फोटो इथं ना, वाव, फोटो पाय ना किती मस्त ठेवलेले आहेत देवाचे, देवाचे फोटो आहेत हे सर्व
फोटो खूप सारे फोटो आहेत. देवाचे आहेत अलग अलग फोटो.
सजवले किती मस्त आहे ना ते ना.
मस्त मस्त.
सर्व रंगराव महाराज सर्वांचे फोटो आहेत तिथे. तिकडे पोंगे फुगे आणि प्रसाद वगैरे तेही आहे. इकडे गाळे, खेळणे लहान.
हा हा, मुलांचे खेळण्यात खूपच सारे आहेत. मोठमोठे खेळणे आहेत, लहान आहेत खेळणे. जसे लागेल तसे खेळणे भेटतात यात्रेत.
तर अशा प्रकारे अगोदर आम्ही यात्रा फिरून घेतली, पूर्ण पाहून घेतले कोणते कोणते दुकानं लागले, कशाचे दुकान लागले. तर इथे खेळणे वगैरे आम्ही दाखवलेच आहे तुम्हाला सर्व कसे दुकान लागले. तर आता निघणार आहे पालखी. तर चला मग आता करणार आहे मी त्याची तयारी. तर इकडे आम्ही दरवाजासमोर रांगोळ्या काढून घेत आहे, कारण पूर्ण गावातून जे पालखी आहे त्याची मिरवणूक निघते. सर्व गावातल्या जे दिंड्या येतात बाकीच्या त्यासुद्धा येतात इकडून. तर म्हणून अगोदर सर्व पाणी झाडून घेतलं, पाणी शिपडलं आणि नंतर मग रांगोळी काढली जशी आली तशी. मला काही एवढे चांगली रांगोळी येत नाही. <laughs> तर इकडे मी गुलाबाचं फुल काढलेलं आहे मोठंच्या मोठं आणि त्याच्या खाली दुसरं कमळाचं फुल काढलेलं आहे. येणार जाणार चालूच आहेत. इकडे रांगोळी काढणं चालू आहे. इशू, नमन, अन्वी मला रांगोळी जो कलर आहे तो भरण्यात मदत करून राहिलेला आहे. तर इकडून पालखी यायला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही इथं आरती घेऊन आहोत टिक्का लावण्यासाठी उभं. आत्या आहेत, ताई आहेत. तर आम्ही इथं आता पालखी येणाऱ्या सुरुवात झाणार आहे आणि सर्वजण बघा तुम्ही किती गर्दी आहे सर. आणि वेगवेगळ्या गावच्या दिंड्या येतात. हे बघा नागदची दिंडी आहे, नागद ते अकतवाडा. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून दिंड्या इथं येतात. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सर्व दिंड्या जातात आणि जे माणसं वीणा घेऊन, बाया तुळशी घेऊन असतात आणि काही पताका घेऊन असतात, तर त्यांचे आम्ही पाय धुतो, त्यांना टीका लावतो आणि सर्वांना टीका हा बुक्क्याचाच लावावा लागतो, कारण सर्व वारकरी मंडळी असतात, तर त्याच्यामुळे त्यांना कुंकूपेक्षा जास्त आम्ही बुक्काच लावतो. तर बघा गर्दी किती आहे, सर्व आजूबाजूचे गावाचे बाया पाहुणे सर्व आलेले आहेत आणि पूर्ण गर्दी राहते. यावेळेस आमच्या गावात एवढी गर्दी राहते, खूप गर्दी राहते. आणि हे सर्व पालख्या इथून गेल्यानंतर मंदिरात जातात, तिथे आरती होते आणि त्याच्यानंतर मग महाप्रसादाला सुरुवात होते. आता आणखी.
तर काही पालख्या समोर गेलेल्या आहेत मंदिरावर. आता या रथामध्ये आमच्या गावातील पालखी आहे. तर हे गाडी आलेली आहे इथे. तर या पालखीची पूजा करून राहिलेल्या आहेत बाया.
आता तो रथ जो आहे त्याच्यात पालखी ठेवली आहे, आमच्या घरासमोर आहे, येऊन आलेला आहे. तर आता आम्ही सुद्धा इथे पूजा करून घेणार आणि दर्शन करून राहिलेलं आहे. अनुवर चढले, ते दर्शन करून घेत आहे मी.
निघाल ना.
हाय दोस्तो, आज आमच्या गावातली दिंडी गेली आहे. आता जेवण आहे, आता काला आहे.
<laughs> जेवणी आहे आणि कालाही आहे. तिचे म्हणतात जेवणी आहे आणि कालाही आहे. तर इथे आरती झालेली आहे आणि महाप्रसाद घेण्यासाठी सर्वजण बसले जेवणाकरता. तर बघू शकता किती गर्दी आहे, पूर्ण मंडप भरलेला आहे. इकडे पूर्ण बाया जे आहेत बसलेले आहेत आणि पंगत जे आहे आमच्या घरापर्यंत आलेली आहे, कारण तिकडे पूर्ण काहींना जे आहे दिंडीत येणारे लोक बाहेरगावचे असतात, त्यांना जायचं असते, म्हणून मग सर्वांना बसून देण्यात येते. तर आमच्या दरवाजापर्यंत पंगत आहे, तुम्ही बघू शकता बाया बसल्या एका इकडून माणसं बसलेले आहेत. आणि आम्ही संध्याकाळचं आलेलो आहे जत्रेमध्ये, दुपारचं आलो होतं, नंतर संध्याकाळचं आलो आहे. इकडे अनु आणि नमन <laughs> गाडीत बसलेले आहे. तर बघा संध्याकाळ झालेली आहे तरीसुद्धा यात्रेमध्ये गर्दी आहे. तर अशा प्रकारे आमच्या गावातील सप्ताह असतो, अशा प्रकारे महाप्रसाद केला जातो आणि असे जत्रा असते. तुमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.